वाटीने असलेल्या बिल्डिंग आणि या पिवळ्या लाईन मध्ये जो नियोजित रस्ता आहे, रस्ता तो रस्ता दिलेला आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये देखील खूप रस्ते दिले.
लोडिंग लेट नाही.
आता हे रस्ते म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि गव्हर्नमेंट करणार कशी आहे? कारण का या सगळ्या प्रकरणामध्ये जवळजवळ साडेचारशे बिल्डिंग उद्ध्वस्त होते, काही सोसायट्या उद्ध्वस्त होत्या. आता आपण पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला या सोसायट्याच दाखवतो कुठल्या कुठल्या आहेत.
मोबाईल मोबाईल दे. फोन दे.
आणि ते सगळं बघितल्यानंतर आमच्या एक लक्षात येत आहे की हा सुनियोजित प्लॅन, म्हणजे हा प्लॅन काही उद्दिष्ट मनात ठेवून केलेला प्लॅन. आता त्रिमूर्ती प्लॅन पास सोसायटी त्याच्या आतमधनं टीपी प्लॅन, सह्याद्री प्लॅन पास सोसायटी त्याच्या आतमधनं गेलाय. म्हणजे ह्या दोन्ही बिल्डिंग किंवा या दोन्ही सोसायटी उभ्या आयुष्यात रिडेव्हलपमेंट करू शकणार नाही. आणि जर करायचंच असेल तर त्याला एखाद्याचा काष्टा पकडावा लागेल. तो काष्टा कोणाचा पकडायचा आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल. मनीषा नगर उद्ध्वस्त होत आहे, नाक्यावरच्या सगळ्या बिल्डिंग उद्ध्वस्त होत आहेत. सुदामा कारेगाव, सुदामा त्रिमूर्ती, साईबाबा नगर, सह्याद्री, हे झालं इथलं या साईड.
लांब साईडला कर.
यासाठी तरी शक्यतो मी घर घर विकून देईन.
हे कुठला नवीन आलाय तो?
हे आता
चेहरा दिसत नाही त्यातला.
हे आहे खारेगाव मधील गावठाणातले रस्ते. म्हणजे प्रत्येकाचं घर जवळजवळ शंभर वर्ष दोनशे वर्ष जुनी असलेली घर, त्यांची गावदेवी,
चेहरा दिसत नाही त्यातला.
बटनावर लावून बटनावर लावून
त्यांची गावदेवी, जरीमरी मंदिर,
क्लोज कर.
जुनं आहे गडबड म्हणजे.
म्हणजे जो विकास होणं शक्यच नाही त्या विकासाचं स्वप्न दाखवतं कशाला? आणि परत कधी या लोकांना तुम्ही कुठे जागा देणार? यांचं रिडेव्हलपमेंट रोखण्याचं काम तुम्ही मुद्दामून करताय.
हे विशिष्ट उद्देशाने करण्यात आलेला हा प्लॅन आहे. या प्लॅन मध्ये हजारोंचे संसार रस्त्यावर येणार आहेत. जर बिल्डिंग चारशे एक बिल्डिंग उद्ध्वस्त होणार तर प्रत्येक बिल्डिंग मध्ये आपण वीस फ्लॅट करूया, जास्त नाही. हा म्हणतोय, मिलिंद म्हणतोय की दोन्हीकडचे मिळून हजार बिल्डिंग आहे. हजार बिल्डिंग जरी तर चला आपण पाचशे करू, एकामध्ये वीस फ्लॅट किती आले? आता दहा हजार घरं जर उद्ध्वस्त होणार असेल तर त्यांच्यामध्ये माणसं किती? चार किती? चाळीस हजार माणसांना रस्त्यावर आणणारा डीपी प्लॅन आहे. आम्ही याच्यावर जन आंदोलन उभारणार आहोत. कुठल्याही एका पक्षाचं हे आंदोलन नसेल तर ह्या सर्व पक्षांना एकत्र घेऊन आम्ही आंदोलन करू. आज आम्ही तसं आवाहन करणार आहोत. हे आमच्या लक्षात एका आर्किटेक्टने आणून दिलेलं आहे. हे काहीतरी विशिष्ट हेतू मनात ठेवून केलेलं काम आहे.
सर काढून टाका.
अजून एक प्रकरण उघडकीस आणणार आहे. ते उघडकीस आणताना मला हा कावेरी सेतू किती मीटरचा आहे आणि कावेरी सेतूची मालकी कोणाकडे आहे हे पण बघायचंय, आणि त्याचा एफ एस I वापरता येतो का हे पण बघायचं. त्याच्यामुळे विकासाला आम्ही कधीच नाही म्हणत नाही, विकास करावा, विकास झालाच पाहिजे, not at the cost of human beings. माणसं जगली तर विकासाचा वापर होईल ना. तुम्हाला माणसांनाच मारून टाकायचं तर विकास काय कामाचा? आणि हे मूळ कळव्यातली माणसं तुम्ही कुठेतरी नेऊन ठेवणार ट्रान्झिट कॅम्प मध्ये, काय गरज नाही आम्हाला. त्यामुळे हा जो काही प्लॅन आहे हा कळवा आणि खारेगाव येथील जी दोन जुनी ऐतिहासिक गावठाणं आहेत, ज्याला फार पूर्वीचा इतिहास आहे, ती दोन्ही गावठाणं उद्ध्वस्त होणार यासाठी मी पत्रकार परिषद बोलवली.
सर, आपण
मी एक रोड प्रस्तावित केलेला होता, जो तिसरा पूल आहे. आपण राईट मारतो आणि आपण नवीन रस्त्याला जॉईन होतो. मी त्यांना सांगितलेलं एक लेफ्ट मारा आणि तुम्ही स्ट्रेट हायवेला आणि बायपासला जॉईन करा, म्हणजे मग सगळाच ट्रॅफिक जो काही गोंधळ होतो तो सगळा बंद होतो. पण त्यांना माहिती मला वाटतं अमेरिकन मॉडेल करायचं आहे, त्यांना अमेरिका करायचं, एकदम सुनियोजित असं सुंदर शहर अमेरिकेसारखं त्यांना कळवा आणि खारेगावमध्ये आणायचं.
सेल्फी आला त्याचा.
तर
हा जो विकास आराखडा
निवडणुकीच्या आचारसंहितेत झाली त्यावेळी अनेक आरोपी झाले होते, काँग्रेसकडनं करण्यात आले होते आणि आता तुम्ही आरोप करताय, तर या संदर्भात त्यांनी काही
नाही, आता कसं आहे, आता
हो.
हरकती सूचना पण नोंदवल्यात का आपण?
आता आता आम्ही नोंदवू. आता हे तर आम्ही टीव्ही मार्फतच हरकत नोंदवली ना.
तू कुठल्या ह्याचा आहेस?
Thane voice,
चाळीस पन्नास हजार
हा?
Thane voice.
माणसांना रस्त्यावर आणून तुम्ही काय साध्य करताय? विकास हा लोकांसाठी असतो, लोकांना बेघर करून विकास करायचा नसतो. सगळ्या दुकानांच्या लाईफ उद्ध्वस्त होणार, सगळे धंदे कुठे जाणार? Development at the cost of human being is not tolerable. हे बिलकुल आम्ही खपवून घेणार नाही. आता हे आज टीव्हीवर जाईल, लोक पेटून उठतील. एक साधी इथली जानकीनगर झोपडपट्टी तोडणार होते तर पाच हजार माणसं रस्त्यावर आली. इथे चाळीस आणि पन्नास हजार माणसांचा तुम्ही गेम वाजवतात, कशासाठी? का त्रिमूर्ती साईबाबा नगर ह्याच्या आतमधनं तुम्हाला डीपी प्लॅन हवेत कशाला? त्याच्या मागचं कोण आहे? तुम्हाला कोणाला मोठं करायचंय?
एकीकडे पुनर्विकास हा रोखला जातोय, नेमका ह्यामागे उद्देश काय असू शकतो तुम्हाला वाटतं?
तोच आम्ही शोधतोय उद्देश. तुम्ही पण शोधा की त्रिमूर्ती, साईबाबा, सह्याद्री या तीन सोसायटी, सुदामा या तीन सोसायटीचा पुनर्विकास हा अडेल कसा आणि अडताना तो कोणाच्या मदतीने पुढे जाईल? ते असे करोडो रुपयाचे भ्रष्टाचाराचे करतात कशाला? आणि एवढी हौस आहे तर ठाण्यात तर करा ना डीपी प्लॅनचे रस्ते उघड. कळव्यातल्या विशिष्ट भागात तुम्हाला डीपी आणायचे, कशाला आणायचे? आणि कळव्यामध्ये काय एवढं ट्रॅफिक जॅम होत नाही आता. तिसऱ्या पुलामुळे कळव्यातल्या लोकांना चांगली हे मिळालेली. आणि जर तो मागचा रस्ता जो आम्ही सुचवलाय, जो खारेगाव मार्गे जाईल, तो झाला तर मग ट्रॅफिकच होणार नाही. ट्रॅफिकचा विचार करून डीपी प्लॅन आणता ना. आता काय इथे उघड्या जमिनी नाही आहेत. अरे कमीत कमी महानगरपालिकेने जिथे उघड्या जमिनी आहेत तिथे होणारी अतिक्रमण करून रोखावी. उमऱ्यामध्ये, कौशामध्ये, शीलच्या बाजूला उघड्या जमिनींवरती डीपी रोडवरती आजही बिल्डिंग चालू आहेत. करणार का ऑफिसरला सस्पेंड? ऑफिसर्सच्या परवानगीने डीपी रोडवरती बांधकाम चालू आहे. माझं सौरभ राव यांना आव्हान आहे की डीपी रोडवरती बिल्डिंग होत आहेत. आम्ही वारंवार सांगतो डीपी रोडवरती बिल्डिंग होत आहेत.
काय नाही, मस्त अधिकारी खातायत तीनशे रुपये स्क्वेअर फीट, मस्त भाव लावलाय. मेन रोडवरती बिल्डिंग होत आहेत, स्टेशनच्या जवळ बिल्डिंग होत आहेत, नऊ नऊ बिल्डिंग एका एरियात चालू आहेत. कोणाला काय पडलेली नाही, पाणी पुरवठा होत नाही, त्याचं कारण इलिगल बिल्डिंग. कोणाला लक्ष द्यायला वेळ आहे गरिबांच्याकडे? आपलं नौपाडा सांभाळलं ते आपलं काम झालं. ठाणा नौपाडा पुरतं मर्यादित आहे, कारण का सुशिक्षित वर्ग फक्त नौपाड्यात राहतो, बाकी सगळे अशिक्षित, अनपढ, गवार. हे आम्ही सहन करणार नाही. याच्यातला एक इंच सुद्धा डीपी प्लॅन पुढे जाऊ देणार नाही.
सर, हा संशोधन विकास आराखडा बिल्डर लॉबीसाठी तयार केलेला असं असं वाटतं.
तुम्ही पत्रकार आहे ना, शोधा ना. आम्ही एवढं तुम्हाला रस्ते ओपन करून देतो, आता रस्त्यांना पुढे तर जा, फिरा त्रिमूर्ती, साईबाबा नगर शोधा, तुम्हाला काय दिसतं ते कळेल.
ठाण्यानंतर आता कळव्यामध्ये देखील आशरने आता डोकं वर काढलेले, तो त्यांना देण्यात आलं, त्याच्या काही प्लॅन्स आहे का वाटतं? आशर सारख्यांना कुठेतरी आता ह्या ठिकाणी त्यांचं इमारत
मला मी तर आशरला आता ठाण्याचा मालकच समजायला लागलो, म्हणजे तो महाराष्ट्राचाच मालक झाला असता आता थोडासा, पण तरी काय भरोसा नाही त्यांचं, सगळ्यांचे चांगले संबंध असतात त्याच्यामुळे.
पण निवडणुकीच्या काळात एक येतो सेफ असा नारा देण्यात आला. कुठेतरी आता एक येतो सेफ हे असा नारा सुरू होता निवडणुकीत. काय वाटतं आता या कळव्यामध्ये सेफ आहेत का कोणी?
हे तो सेफ आहे, एक आहोत आता तर सेफ आहोत, आता येऊन दाखवा कळव्यात. तर आता विषय बंद करूया.
हरियाणाच्या निवडणुका झाल्यानंतर मी सातत्याने बोलत होतो की संध्याकाळी पाच ते रात्री अकरा याच्यामध्ये जे पर्सेंटेज राईज होत आहे ते अचानक कसं काय होतं? हरियाणा बरोबर जम्मू काश्मीरचा निवडणूक होती आणि आपल्या बरोबर झारखंडची निवडणूक होती. आता मी तुम्हाला इथे दाखवतो,
एका पत्रकार परिषदेला
सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के वाढ झाली आहे पाच ते अकरा मध्ये. संध्याकाळी पाच ते अकरा मध्ये शहाऐंशी टक्के त्र्याऐंशी टक्के वाढ, seven point eighty three percent वाढ झाला वाढ झाली. याचा अर्थ शहात्तर लाख मतं त्या दरम्यान पडले गेले.
पाच ते रात्री अकरा.
सहा वाजता तर नेट बंद होतं.
आतमध्ये घेतात ना पण.
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये फक्त दीड टक्के वाढ झालेली आहे आणि याबाबतची कुठलीही माहिती इलेक्शन कमिशन द्यायला तयार नाही. झारखंड जे आम्ही जिंकलो, आम्हाला जिंकताना काय होतं ते बघा, one point seven nine after five P M to eleven P M. आपलं कुठे सेवन पॉईंट एट थ्री आणि Jharkhand one point seven nine. Phase two zero point eight six increase, म्हणजे फक्त एक लाख वोट वाढले. Large voting percentage after five P M, म्हणजे आपण पाचला जरी पाच ते सहाचा जरी धरलं तर साधारण सव्वा सहा पर्यंत सगळं संपतं. सव्वा सहा पर्यंत जरी संपतं, आपण दोनशे म्हणजे किती बूथ कॅल्क्युलेट केलं तर साधारण साठ चाळीस सेकंदात कुठेही होत नाही, एक दीड मिनिटं लागतोच. आपण समजूया साठ साठ वोट पडले अख्ख्या महाराष्ट्रात. आता तुम्ही बघा बीजेपी कुठे जिंकलं, हरियाणा किती वाढली मत, six point seven three percent B J P जिंकली, seven point eight three percent B J P जिंकली. काही हरियाणाच्या जिल्ह्यांमध्ये दहा दहा टक्के वाढ दाखवलेली.
इलेक्शन कमिशनने आतापर्यंत हे का झालं, कसं झालं याच्याबद्दल एकही एक्सप्लेनेशन दिलेलं नाही, एकही एक्सप्लेनेशन दिलेलं नाही. आणि माझं नेहमीच म्हणणं आहे की इलेक्ट्रॉनिक तुम्ही म्हणता ना की हे काय ते वायफाय चालत नाही, हे चालत नाही, ते नाही, स्टँडर्ड मशीन कम्प्युटर आहे आपलं, कम्प्युटर काय म्हणतात की हे कॅल्क्युलेटर आहे, टक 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 आलं पाहिजे. मग सात तासांनी कशाला जाहीर करता? सहा वाजता एक पर्सेंटेज जाहीर करता, आठ वाजता एक पर्सेंटेज जाहीर करता आणि शेवटी दुसरं पर्सेंटेज जाहीर करता. आणि आज मस्कनी स्टेटमेंट दिलेलंच आहे की कुठलेही काय ते इलेक्शन मशीन काय E V M
T V.
is subject to hacking.
Sir, Haryana पाहिजे तर जम्मू काश्मीर फेकायचं आणि महाराष्ट्र पाहिजे तर झारखंड फेकायचं, हा प्लॅन आहे?
हा म्हणजे असं आहे की एक ससा द्यायचा आणि हत्ती घ्यायचा.
हा बीजेपीचा प्लॅनच आहे का?
आणि मी आज नाही बोलत आहे, हे मी दोन हजार चौदा पासून सांगतोय की आवाज उठवा, आवाज उठवा, आवाज उठवा. तेव्हा कुणीच तयार नव्हतं माझ्याबरोबर यायला. आणि मी सातत तुम्ही बघा ह्या निवडणुकीच्या आधी पण मी बोललो की धोका ईव्हीएम मधनच होणार तुम्हाला. आणि बघा तुम्ही पॅटर्न बघा ना, हे बघा पॅटर्न बघा. सुहास कांदे एक लाख अडतीस हजार अडसष्ट, माणिकराव कोकाटे एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट, नरहरी झिरवळ एक लाख अडतीस हजार सहाशे बावीस, छगन भुजबळ एक लाख पस्तीस हजार तेवीस, हिरामन खोसकर एक लाख सतरा five seven five, Nitin Pawar one one nine one nine one, Dilip Bankar one two zero two five three, Rahul Dikhale one five six two five two four six, Dada Bhuse one five eight two eight four, Dilip Borse one five nine six zero eight one, Devyani Farande एक zero one zero five six eight nine, Rahul Aher one zero four four eight six. हे सगळे नाशिकचे मतदारसंघ. म्हणजे पॅटर्न दिसतं तुम्हाला याच्यात, की पॅटर्न वरती जाऊन त्यांनी ते केलेले.
तसंच महाराष्ट्रामध्ये पाच लाख चार हजार तीनशे त्रेपन्न अधिक मतं आली. ही अधिक मतं येतात कुठनं? अधिक मतं येतात कुठनं? कारण का जेव्हा तुम्ही निवडणूक संपते, आज असं सांगू शकेल, निवडणूक संपते तेव्हा तुम्ही ते सील करता, तिथे टोटल आलेली असते, हो ना, सतराशेचा फॉर्म देतात, त्या टोटल आणि ही टोटल मॅच व्हायला पाहिजे. मग पाच लाख मतं वाढतात कुठनं? म्हणजे याच्या याचा अर्थ ज्या अर्थी वाढतात त्या अर्थी कुठनं तरी कमी पण होत असणार. संसदेला जागा इथेच आहे. म्हणजे हे महाराष्ट्र ताब्यात घेण्याचं दोन हजार वीस ला त्यांचं ठरलं होतं. पहिल्यांदा पक्ष फोडले, निवडणूक आयोगाला मॅनेज केलं, निवडणूक आयोगाने निर्णय उलटे सुलटे दिले, जे कधीही